नमस्कार मित्रांनो, मी आरती दुधाळ तुमचं आपल्या ऑल about books या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत George Matthew Adams यांनी लिहिलेल्या you can या पुस्तकाबाबत. अडथळे ओलांडत आपली ध्येय साध्य करत जीवनात यशस्वी होण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते तुमच्यात आहे का, हा विचार तुमच्या मनात वारंवार येतो का? You can म्हणजे तुम्ही हे करू शकता हे सक्षम स्व-मदतीचं मार्गदर्शन असून प्रत्येक वाचकाच्या वैयक्तिक विकासाला आणि स्वास्थ्याला हातभार लावण्याच्या दृष्टीने ते लिहिलं गेलं आहे. परिपूर्ण यशस्वी जीवन जगण्याचा मार्ग आखण्यासाठी काय करायला हवं याबद्दल George Matthew Adams माहिती देतात. सर्जनशील दृष्टीला आकार देण्यासाठी तासभर मौन धारण करून बसणं, इतरांची मदत करण्यासाठी थोडा अधिक प्रयत्न करणं, आपल्या चारित्र्याचा प्रभाव आपल्या कामावर पडू देणं, आपल्या चुकांचा अभ्यास करणं, वेळेचा वापर करायला शिकणं या आणि अशाच अनेक बाबींबद्दल ते बोलतात. या सवयी अंगीकारल्या तर तुमचं आयुष्य बदलेल. आपण मनात जे निश्चित ठरवू ते सर्व काही करू शकतो याची ठाम खात्री देणारं हे एक प्रभावी मार्गदर्शन आहे. You can, तुम्ही हे करू शकता या पुस्तकातून अनेक बोधवाक्य आपल्याला वाचायला मिळतात. नेपोलियन हिल सारख्या अत्यंत प्रज्ञावंत व्यक्तीच्या शिकवणीतून लाखोंना प्रेरणा मिळाली आहे. त्यांच्या वाक्यात सुज्ञता ठासून भरली आहे. The Napoleon hill फाउंडेशनचे executive director Don M. Green यांचं भाष्य या पुस्तकाला लाभलं आहे. किती उंचीवर पोहोचायचं हे तुम्ही स्वतःच ठरवू शकता. कळस तुमच्या नजरेच्या टप्प्यात आहे ना? धन्यवाद. तुम्हाला आमचा बुक रिव्ह्यू कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका.